भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने कोपरगाव शहरात आमदार आश्तोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार काकासाहेब कोटे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत डॉक्टर आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन केलं आहे याप्रसंगी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक कृष्णा आढाव शहराध्यक्ष सुनील गंगुले माजी नगरसेवक विजय त्रिभुवन जनार्दन कदम मंदार पहाडे विरेन बोरावके रमेश गवळी धरमबागरेच्या फकीर महम्मद कुरेशी दिनकर खरे सागर आहेर प्रकाश दुशिंग मनोज शिंदे धनंजय कहार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते नगरसेवक पदाचे उमेदवार माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते हजर होते या प्रसंगी आमदार काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकाजी कोयटे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आजच्या दिवशी त्यांना अभिवादन करण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी नागपूर किंवा मुंबई या ठिकाणी जात असतात अधिवेशन आठ तारखेपासून चालू होते म्हणून मला आज काही तिकडे जाणं जमलं नाही पण अधिवेशन काळामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणार आहे <coughs> त्यांचे जे काही विचार समाजाला त्यांनी घालून दिलेले शिका संघटित वा संघर्ष करा त्या शिकवणीप्रमाणे सर्वांनी शिक्षणाला जेवढं महत्व दिलं पाहिजे त्या पद्धतीने महत्व देऊन आपल्या समाजाचा उद्धार त्या ठिकाणी करून सर्व समाजाचं संघटन करणं शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं पाहिजे हे हे दूध आहे माणूस गुरगुरणार नाही आणि ना। त्या पद्धतीने जे आता पुढची पिढी आहे आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी शिक्षण त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या आवडी निवडीप्रमाणे त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि आपला समाज सुधारण्याचं काम त्या माध्यमातून केलं पाहिजे हे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पद्धतीने सर्वांनी करून पुढे आपलं जीवन जीवन करावं अशी विनंती या निमित्ताने करतो त्यांना विनम्र अभिवादन ठिकाणी देतो धन्यवाद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत मी सुरुवातीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्व अमलात आणीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा संदेश दिला त्या समता नावानच मी माझ्या सर्व संस्था काढलेल्या आहेत समता पतसंस्था असो समता इंटरनॅशनल स्कूल असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जो संदेश दिला की वाचाल तर वाचाल त्या उद्देशानं कोपरावच्या सर्वसामान्य घरातील नागरिकांसाठी त्यांच्या मुलांसाठी अभ्यास मंदिर सुद्धा कोपरवामध्ये समता या नावानच मी सुरू केलेला आहे आणि दरवर्षी समता पतसंस्थेच्या सर्व शाखांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो त्याचप्रमाणे आज सुद्धा आमच्या सर्व शाखांमध्ये हा परिनिर्वाण दिन साजरा केला जात आहे आज पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो धन्यवाद एसायासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव